सिंधुदुर्गमधला पाणबुडी प्रकल्प हा पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जाण्याच्या मार्गावर आहे. यातच आता नाना पटोले यांनी सरकारवर चांगलाच निशाणा साधला आहे. सिंधुदुर्ग पाणबुडी प्रकल्प हा गुजरातला हलवला आहे. एकनाथ शिंदे असतील किंवा फडणवीस असतील, हे सरळ सरळ खोटे बोलत आहे. राज्य बकाल करायचं आहे, राज्याला उद्ध्वस्त करायचं हा फॉर्म्युला आताच्या या येड्यांच्या सरकारचा दिसत आहे. महाराष्ट्राला बरबादीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न या सरकार करत आहे, असा त्यांनी टोला सरकारला लगावला आहे.
घातलेला आहे. या संदर्भात एकनाथ शिंदे म्हटलेले हा प्रकल्प कुठेही जाणार नाही. इथे जरा.
असं आहे, एकनाथ शिंदे असतील की फडणवीस असतील, सरळ खोटं बोलतात. राज्यातले प्रकल्प मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये गेलेत हे नाकारताच येत नाही. आणि ज्यावेळेस फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचं सरकार झालं आणि फडणवीस मंत्री असे दोघांच्या ह्याच्यामध्ये पहिला कॅबिनेटचा निर्णय काय केला, तर पहिला कॅबिनेट निर्णय केला की बुलेट ट्रेन जी आहे त्या बुलेट ट्रेनला पंच्याहत्तर टक्के राज रा महाराष्ट्र सरकारने आणि पंचवीस टक्के गुजरात सरकारने. आमच्या सरकारचा त्याला विरोध होता. बुलेट ट्रेनपेक्षा दुसऱ्या गाड्यांचं महत्त्व जास्त आहे, त्याला आम्ही खर्च करायला पाहिजे, त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. पण एकनाथ शिंदेचं सरकार आल्याबरोबर दोघांच्या ह्याच्यामध्ये बुलेट ट्रेनला मान्यता दिली, त्याच्यासाठी खर्चाला कॅबिनेटमध्ये प्रोव्हिजन करण्यात आलं. आणि महाराष्ट्राला ज्याचा फायदा नाही तो गुजरातला जास्त फायदा, त्या बुलेट ट्रेनची सुरुवात या सरकारने केली. त्यानंतर गुजरातच्या निवडणुकीच्या पूर्वी राज्यातले अनेक उद्योग गुजरातमध्ये पाठवले आणि हे सगळं पाप करत असताना ते म्हणतात की आमच्या काळात नाही, पहिलेच्या काळात झालं. तर खोटं बोलणं आणि रेटून बोलणं. आज पांडुबीबसुद्धा देशातला एकमेव प्रकल्प होता, तो सुद्धा गुजरातमध्ये जाते आहे, पण हे त्याचं समर्थन करतात आहेत. यामुळे राज्य बकाल करायचं, राज्याला उद्ध्वस्त करायचं, हाच फॉर्म्युला आताचं जे येड्याचं सरकार आहे या सरकारचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्र हा बरबादीकडे नेण्याचा प्रयत्न हे लोक करतात, हे तेवढं स्पष्ट आहे.
अजितदादा म्हटले की आम्ही.